परतवाडा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला आजपासून सुरुवात झाली असून हजारो महिलांनी शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी ग्रामीण पोलीस व गुन्हे शाखेच्या पथकाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. शिवमहापुराण कथेत महिला चोरट्यांचा मोठा सुळसुळाट असून महिलांचे मंगळसूत्र व सोने चोरीसाठी आलेल्या 38 महिला व 6 पुरुष संशयित चोरांना AMRAVATI ग्रामीण पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेण्यात आलेले संशयित चोरटे नागपूर, यवतमाळ, भुसावळ तसेच परराज्यातील उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश येथील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. परतवाडा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने शिवमहापुराण कथेत ही कारवाई केली आहे.
परतवाडा येथे आजपासून प्रदीपजी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा सुरू झालेली आहे. सदर कथेसाठी भाविक आजूबाजूच्या जिल्ह्यातून तसेच मध्य प्रदेशातून सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. ही संख्या हजारोंच्या घरात आहे आणि ह्यावेळी जी महिलांची गर्दी असते ती सुद्धा लक्षणीय आहे. ह्या महिलांच्या गर्दीमध्ये काही महिला पुरुष हे त्याचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र किंवा इतर वस्तू, इतर दागिने, मोबाईल असे चोरण्याचा प्रयत्न करतात. हा आमचा पूर्वीच्या जिथं कथा झाल्या तिथला अनुभव आहे. त्या अनुषंगानं पूर्वतयारी म्हणून AMRAVATI पोलिसांनी स्थानिक पोलीस स्टेशनचे DB पथक, आजूबाजूच्या पोलीस स्टेशनचे DB पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे पथके, यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेचं पथक असं तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातले सुद्धा पोलीस पथक त्या ठिकाणी <clears throat> साध्या वेशात आम्ही कार्यरत ठेवले आहे. आणि ह्या सर्वांच्या मदतीनं ज्या कुठल्या संशयास्पद महिला पुरुष ह्या कथेमध्ये सापडतात, दिसून आढळून येतात, त्यांना आम्ही चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन तसा संशय बळावल्यास डिटेन करून पुढील कारवाई करीत आहोत. आज कथेचा पहिला दिवस होता आणि आजच्या दिवशी जवळपास 38 महिला आणि 6 पुरुष आम्हाला अशा संशयास्पदरित्या आढळून आल्या, त्यांना डिटेन करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. प्रत्येकाचं रेकॉर्ड आम्ही सध्या तपासलेलं नाही, परंतु चेक करून घेऊ आणि जर असेल तर त्या अनुषंगानेच पुढील कारवाई होईल.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.